परवाच कोणतरी बोलला व बैलगाड्या शर्यती म्हणा किंवा हळदी कुंकू म्हणा, म्हणून हळदी कुंकू किंवा इतर कार्यक्रम केले म्हणून काय तो विकास होतो काय? अरे विकास तर ते आम्ही करतोयच, परंतु ते करत असताना एक महिलांचा सन्मान, कार्यकर्त्यांचा सन्मान, सुशिक्षित जी मंडळी आहे त्यांच्यासाठी रोजगार मिळावा याचं उत्कृष्ट नियोजन मतदारसंघामध्ये कोण करतो करू शकतो तो हे सुधाभाऊ करू शकतो, हे तुम्ही ओळखलेले आहात, म्हणूनच तुम्ही आमच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. नियोजन.
माझा ग्राम राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा एकच हेतू आहे की सर्व तरुण मंडळी आम्ही आज प्रवेश करतोय. तरुण मंडळींचा एकच उद्देश आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हा येत्या ग्रामपंचायतमध्ये फडकणार आणि तो भगवान दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही फडकवणार. धन्यवाद.
आपल्याकडं दर रविवारी येणारे कार्यकर्ते म्हणजे खरोखर एक एक मोती आपण जमा करत आहात आणि.
आरोग्य आणि शिक्षण सुविधांपासून कर्जतकर अजूनही वंचित. रविवारची पक्षप्रवेश मालिका प्रसंगी घारे यांचे वक्तव्य. रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेशाचा आणि पदनियुक्त्यांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील तसेच उकरुल आणि भानसोली गावातील विविध पक्षातील कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात सुधाकर घारे यांनी तालुक्यातील जनसमस्यांचा पाढा वाचला. आरोग्य आणि शिक्षण सुविधांपासून कर्जतकर अजूनही वंचित असल्याचे यावेळी त्यांनी बोलून दाखवले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना खूप जुनी झालेली आहे, परंतु आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दोन जुलैला जेव्हा महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयानंतर आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या भागातून विविध पक्षामधून विविध कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, युवक कार्यकर्ते असतील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीकडे मोठ्या प्रमाणात प्रवेशाचा ओघ लागलेला आहे. आज तर नेरळ शहरामधील आमचे मित्र नरेशदादा पवारांच्या बराच दिवस मी मागे होतो. नरेशदादा पवार असतील, प्रकाशजी वाघ असतील आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते आज विविध पक्षामधून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचं मी मनापासून त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करेन. त्याच पद्धतीने बांसुरीमध्ये काही कार्यकर्ते असतील, त्याच पद्धतीने मार्केवाडीमध्ये काही कार्यकर्ते असतील, त्याच पद्धतीने आमचे मित्र संतोषजी थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उकरूळ गावामधील अनेक कार्यकर्ते असतील, त्यांचाही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. त्यांचाही मी मनापासून स्वागत करेन. निगुडकर साहेब, आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षामधील कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय. मागच्या काळामध्ये खोपोली शहरामध्ये सुरेखाताई असतील, अमोलजी पाटील असतील, काही आपण प्रवेश पडद्यामागे ठेवलेत. सुरेखाताई, आपल्याला पक्षामध्ये अनेक लोकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा आहे, पण काही अडचणींच्यामुळे आपण तो प्रवेश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. मी स्वप्नीलला सांगितलं तर स्वप्नील, आपण आता महिनाभर थांबायला पाहिजे. महायुतीची निवडणूक आहे, महायुतीचा उमेदवार आदरणीय बारणे साहेबांचं आपल्याला सर्वांना काम करायचं आहे आणि प्रामाणिकपणे काम करायचं आहे. ते करत असताना महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य होऊ नये, महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम होऊ नये आणि आपले तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी छोटू छोटूदादा सर्वजण प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. पण आपण सर्वजण काम करत असताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जर शक्ती पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपल्यासारखे प्रमुख मान्यवर असतील, माझे जीवाभावाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, यांची जी ताकद आहे ती ताकद आज आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये एक नंबरची ताकद आहे. अशोक शेठ कायम सांगत असतात, सुरेखाताई, आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षामधून येणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे, येणाऱ्यांचा ओघ सुद्धा मोठा आहे, परंतु आमचा आपला पूर्ण राष्ट्रवादी हा नव्वद टक्क्यावर आपल्या बरोबर पहिल्यापासून तो आजपर्यंत आपल्या बरोबर राहिलेला आहे. निगुडकर साहेबांसारखे प्रामाणिक कार्यकर्ते आदरणीय तटकरे साहेबांना तटकरे साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी, आदरणीय अजितदादांचे हात मजबूत करण्यासाठी आपले सर्व प्रमुख मान्यवर असतील ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहे. अनेक लोकांनी टीका चालू असते, पण त्या टीकेला मी उत्तर द्यावं इतकं ते नेते मोठे नाही आहेत. कारण महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे, आम्ही मतदारसंघामध्ये महिलांचा सन्मान करतो. माझ्या महिला भगिनींना हळदी कुंकू देऊन त्यांना भाऊबीज भेट देऊन माझी महिला भगिनी त्यांचा सन्मान कसा झाला पाहिजे हे सर्वांचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जेव्हा शाहिस्ते खाना शाहिस्ते खानाची जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बोटं छाटली होती तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण तिथे ओरडत ओरडत आली होती का माझी छोटी मुलगी मला भेटत नाही, ती कुठेतरी हरवले किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्याने तिला पळून गेले असेल, तेव्हा शाहिस्ते खान म्हणाले होते, शिवाजी महाराज काही करू शकतात पण माझ्या महिला भगिनीचा केसालाही ते हात लावू शकत नाही. ही शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे.
शिवाजी महाराजांच्या या इतिहासावर, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जेव्हा आपण काम करत असतो, जेव्हा आपल्यावर टीका करताय, महिलांचा हळदी कुंकू वेला केला म्हणजे काय आमदार होऊ शकतो का? शर्यतीला काय बैलगाडा शर्यती घेतल्या म्हणून काय आमदार होऊ शकतो का? माझ्या शेतकरी बांधवांना सन्मान करणं माझं काम आहे, माझ्या शेतकरी बांधवांना प्रामाणिकपणे त्याला प्रोत्साहन देणं माझं काम आहे. परंतु मी अनेक दिवसापासून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. पण रंजना ताईने आणि मला निगुणकर साहेबांनी तो विषय काढला तर मला त्या गोष्टीत जाणं भाग पडलं. मी अशा माणसाला नाही पडत पुढचं, कारण आपण बघितलं असेल, आपण आपल्याला स्वतःला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी काहीतरी लोकांसमोर माईक समोर जाऊन बोलावं लागतं, हेच आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. आपलं महत्व किती आहे ते अख्ख्या कर्जत खालापूर जनतेला माहिती आहे. ज्या माणसाने तुमच्या तुमचं काहीही सोडलं नाही त्या माणसांबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही तुमचं मला क्यू करत वाटते. तर आपण अशा पद्धतीने काम करत राहा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देणार नाही. पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आजपर्यंत आपण हे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगत येतो तर आपण कधीही कुठल्या पक्षावर टीका करायची नाही, कुठल्याही नेत्यावर टीका करायची नाही. आपण फक्त आपला प्रामाणिकपणे आपल्या पक्षाचं काम करायचं आहे. आपल्याला महायुती कशा प्रकारे काम करू शकते हे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांना सर्वांना दाखवून द्यायचं आहे. कारण प्रवेश करत असताना जनता तुमच्यासारख्या लोकांनी आज नेरळ शहर बघितलं असेल, नेरळ शहरामध्ये आमचे भगवान शेठ त्यांचे त्या ग्रामपंचायतचे सरपंच होते. आता त्यानंतर नेरळचं प्राधिकरण झालं, प्राधिकरण झाल्यावर मोठा शहरी भाग तिथे वाढतोय. आज नेरळमध्ये आपण अडचणी बघितल्या असतील, नेरळमध्ये कचऱ्यासाठी मोठ्या समस्या आहे, नेरळमध्ये बाजारपेठ छोटी आहे, नेरळमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत. परंतु तुम्ही जेव्हा भगवान शेठ सरपंच होता, नरेशजी तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायत बॉडीवर सदस्य होतात, प्रकाश वाघ तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होतात, तेव्हा मात्र ते कर्मचारी सांगतायत तर आमचा पगार कधी एकही दिवस थांबला नाही, आम्हाला प्रामाणिकपणे वेळेवर पगार मिळाला, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीने काम करते. आणि आता परत तुम्हाला मला तीच जबाबदारी द्यायची आहे, नेरळमध्ये प्रामाणिकपणे काम करून राष्ट्रवादी झेंडा नगरपालिका नेरळ ग्रामपंचायतीमध्ये आपला फडकवायचा आहे आणि पुन्हा एकदा नेरळमध्ये जी कचरा आहे तो कचरा तुम्हाला पूर्णपणे साफ करायचा आहे, हे आपण या ठिकाणी भगवान शेट्टी सर्वांना करायचं. कारण मी भगवान शेट्टीच्या सोबत रंजनताई होत्या, आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते होते. आपण जेव्हा ते लोक उपोषणाला बसले होते तेव्हा त्याला पाठिंबा देण्यासाठी तिथे त्या ठिकाणी गेलो होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं जेव्हा जेव्हा भगवान शेठच्या काळात भगवान शेठ सरपंच होते तेव्हाही तेवढेच कर्मचारी होते. मला तर वाटतं भगवान शेठ सरपंच असताना त्या ग्रामपंचायतीचा मला वाटतं बजेट खूप कमी असेल. तुम्ही सरपंच किती वर्ष झाली?
दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा.
चौदा नंतर दहा वर्ष झाली चोवीसला, मग प्राधिकरण तर त्यानंतर झालंय, चौदा नंतर प्राधिकरण झालंय. आणि प्राधिकरण झाल्यावर इतकं मोठ्या प्रमाणात नेरळ शहर वाढले, कर्जत शहरापेक्षा नेरळ शहराचा विस्तार मोठा आहे. आणि येणारा जो त्यांचा सर्व कर असेल, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, विविध प्रकारचे कर असतील, आधी चांगल्या पद्धतीने रेकॉर्डिंग करून नेरळमध्ये गेलो काय कळलं पाहिजे सर्वांना. सगळ्यांना ज्या पद्धतीने नेरळच्या पद्धतीने वाढतं प्राधिकरण असेल तर आपल्याला ही परिस्थिती होणं गरजेचं नाही. आता काहीतरी लोकप्रतिनिधी उलट्या स्वरूपाची उत्तरं देत आहेत का आता हे कर्मचारी अचानकपणे जास्त वाढत, हे कर्मचारी अचानकपणे वाढलेले नाही, तर ते दोन हजार मला वाटतं चौदाच्या अगोदर सर्व कर्मचारी तिथं कायमस्वरूपी कामाला होते आणि त्यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे. पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा ग्रामपंचायतीची निवडणूक येईल, नरेंद्रदादा तुमच्या खांद्यावर मोठी जबाबदारी असेल, तुम्ही ती जबाबदारी सर्व नेरळ भगवानदादाच्या अध्यक्षतेखाली पेलवाल असे मला एक आत्मविश्वास आहे. तर आपण बघत असतो प्रत्येक रविवारी आपल्या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या पक्षातून प्रवेश होतो. हा प्रवेश का झाला पाहिजे, प्रवेश का आपल्यामध्ये सर्व योग आले पाहिजेत, का आपल्या पक्षामध्ये दुसरे कार्यकर्ते आले पाहिजेत? तर मला ह्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कसा करायचा असतो ते मी वेळेवर तुम्हाला दाखवून देईन आणि वेळेवर तुम्हाला दाखवून करून दाखवेन. आपण जर बघितलं असेल का किती अडचणी आपल्या समोर आहेत. कर्जत शहरामध्ये कधी लाईट जाते आपल्यालाच माहित नाही. कर्जत शहरामध्ये अजून भुयारी गटार नाही, कर्जत शहरामध्ये अजून भुयारी विद्युतीकरण नाही, कुठले कुठले प्रकार आहेत. आपल्याला अजूनपर्यंत आपल्याला टँकरची सुविधा गावोगावी द्यावी लागते. म्हणजे जर आपल्याला गावोगावी टँकर द्यावे लागतात, जर गावामध्ये पाणी पुरवठा करावा लागतो, मग आपल्या तालुक्याचा विकास झालाय का? फक्त सुविधा सुशोभीकरण करून आपल्या तालुक्याचा विकास होईल का? मी कोणी विकास केला, कोणी विकास करतोय, कोणी विकास केला नाही याकडे जाणार नाही, पण आपण कशा पद्धतीने विकास केला पाहिजे हे आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये दाखवून दिलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये येणारे ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, नगरपालिका असेल, विधानसभा असेल, आता लोकसभाही लागले, विधानसभा असेल, सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून चांगल्या माणसाचं काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या तालुक्याचा विकास जो सरांनी सांगितलं तर आता मूलभूत जर आपण मूलभूत गरजा किती तर पहिले तीन होत्या, आता पाच झाले, त्यामध्ये शैक्षणिक आणि आरोग्यमय. तर आरोग्य शैक्षणिक म्हटलं तर आपल्या तालुक्यामध्ये पंधरा वर्षामध्ये अशी शैक्षणिक संस्था कुठली आली हो सर? शासनाने कुठली अशी शैक्षणिक संस्था दिली? आरोग्यासाठी कुठला असा दवाखाना आला आपल्यासाठी? आपल्याकडे अनेक जे पेशंट असतील चौकपर्यंत जायला कित्येक पेशंट दगावलेले आहेत, तर आपल्याकडे कुठल्याही प्रकारची आरोग्याची व्यवस्था नाही. तर मी तर म्हणजे तीन मूलभूत, पहिल्या तीन मूलभूत गरजांपेक्षा ह्या दोन मूलभूत गरजा खूप महत्वाच्या आहेत.
कारण आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टीची अडचण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात भासवते. कारण मला बऱ्याच लोकांचा फोन येत असतात, भाऊ आम्हाला अंबानी स्कूलमध्ये ऍडमिशन मिळते का बघा, भाऊ आम्हाला अनेक कुठल्या स्कूलमध्ये ऍडमिशन मिळते का बघा. त्याचं कारण म्हणजे आपली शिक्षण शैक्षणिक संस्था, आपली शैक्षणिक पात्रता कुठेतरी आपण कमी आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी माझ्या ग्रामीण भागामध्ये सरांनी सांगितलं, एक शैक्षणिक संस्था काढले, ते ग्रामीण भागामध्ये अनेक कार्यकर्ते कार्यकर्त्यांची मुलं असतील, माझ्या गरीब शेतकऱ्यांची मुलं असतील, माझ्या आदिवासी पाड्यातली मुलं असतील, त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचं काम करतोय. परंतु सर्व पालकांचा एक महत्वाकांक्षा असते का आपला मुलगा सीबीएसई बोर्डमध्ये शिकला पाहिजे, आपल्या मुलाचं भवितव्य चांगल्या प्रकारे घडलं पाहिजे. हे सर्व करत असताना सर्वांची इच्छा असतं काही चुकीचं नाही. सर्वांच्या आई वडिलांना वाटत असतं का माझ्या मुलाचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, चांगल्या चांगल्या शैक्षणिक संस्थेमध्ये झालं पाहिजे, चांगल्या कॉलेजेसमध्ये झालं पाहिजे, हे सर्व आपण बघत असतो. म्हणजे सर्वांना प्रत्येकाच्या मुलाचा एक लढा वेगळा असतो. त्याच पद्धतीने आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये शिक्षणाविषयी आणि आरोग्याविषयी तालुक्यामध्ये जास्त भर देऊ, त्या व्यवस्था कशा आपल्याकडे आणता येतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मी आता सांगायला गेलो, मी असं बोलायला गेलो तर ह्याची काय आवश्यकता होती का, त्याची काय आवश्यकता होती का, तर ते काय मी बोलणार नाही, ते वेळ आल्यावर आपण बोलू. परंतु आपल्याला काम करत असताना, आपल्याला विकास करत असताना, माझ्या सर्व सर्वात शेवटच्या माणसाचा विकास करत असताना मी तालुक्यामधल्या सर्व आदिवासी पाड्याचे आमचे आदिवासी सेलचे अध्यक्ष आहेत, तर त्यांना कायम सांगत असतो, प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये फिरत जा, तिथं काही अडीअडचणी आली तर माझ्या आदिवासी वाडीतील माणसाला मोठी गरज असते, तुम्ही फिरत जा, तिथं पाण्याची व्यवस्था नसेल, तिथं काही नसेल तर आपण स्वतःहून टँकर पाठवू, जिथं जी जी गरज लागेल ती गरज आपण पुरवण्याचं काम करत जाऊ. परंतु आपण अध्यक्ष साहेब प्रत्येक गावात फिरलं पाहिजे आणि आपल्याला तिथल्या अडीअडचणी आपण समजून घेतल्या पाहिजे. जेव्हा आपण अडीअडचणी समजू समजून घेऊ तेव्हाच त्या अडीअडचणी आपण कुठेतरी सोडू. पुढच्या काळामध्ये कुठलंही काम असेल तरी दादा आपण चांगल्या पद्धतीने करण्याचं काम करू. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का पहिल्याच वक्त्यांनी खूप अर्धा अर्धा तास बोलले, ताई अर्धा तास, कोठारे सर अर्धा तास, तुम्ही किती बोलले? म्हणजे त्यामुळे जास्त वेळ घेणार कारण दोन वाजले, सगळ्यांना भुका लागल्या असतील. तर आपण सर्वांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा जो निर्णय घेतला आहे, आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीच्या काळात, तुमच्या सुखात दुःखात सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल इतका शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.